नमस्कार, तर सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आणि जे नवीन सबस्क्रायबर्स जोडले गेलेले आहेत माझ्या चॅनलशी, त्यांचं पण खूप स्वागत. तर आम्ही अमेरिकेतल्या विचिता नावाच्या शहरात राहतो आणि आज इकडं बर्फाचं तुफान आलेलं आहे. तर जो बर्फ आहे तो असा पावसासारखा धोधो बर्फ पडायला लागलेला आहे. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर आमचं स्वागत असं झालेलं आहे बर्फासोबत. आणि बर्फ जेव्हा पडतो, असा हेवी असतो, तेव्हा शाळेला सुट्टी, मग आम्ही घरात, मग आमचं सुरू होतं सकाळी सकाळी TV बघायला. मग आता नाश्ता करायची वेळ आली. तर आज नाश्त्याला सकाळी मी डोसा बनवला होता आणि थोडीशी खीर शिजायला टाकली होती रात्री. इथं स्लो कुकर असतो, त्याच्यामध्ये आपल्याला रात्रभर काही शिजवायचं असेल बारीक मंद आचेवर तर ते टाकता येतं. तर मी ब्राऊन राईसची खीर बनवली होती, ती पण शिजायला लागली आहे. डोसा तयार. तर स्नो दिवसभर असा पडत होता आणि खूप सारा स्नो असा साठला होता बाहेर. आणि इथं जे डिलिव्हरी असतात ना, हा डिलिव्हरी बॉय आहे, पिझ्झा डिलिव्हरी करायला आला होता एका घरात. तर एवढ्या थंडीमध्ये सुद्धा त्यांची कामं सुरू राहतात. आणि बाकीची पण जी स्नो काढायची कामं आहेत ती पण आता थोड्या वेळानं सुरू होतील. बघू आता. संध्याकाळी सगळे लोक गाडीवरती साठलेला असा स्नो खरखर खरखर करून काढत होते. थोडंसं मीठ वगैरे टाकल्यानंतर निघतो. पण काय झालेलं, आदल्या दिवशी जो फ्रॉस्टिंग रेन पडला होता, म्हणजे जो रेन असतो ना तो असा चिकटतो बर्फासारखा, तर तो चिकटला आणि त्याच्यावरती स्नो पडला की मग काढायचं अवघड होते. त्यामुळे ते मग खरखर करून सर्व काढत होते. आणि असे मशीन असतात इथं, पाथवेवरचा जो स्नो असतो तो यानं काढतात ते लोक, हे सोसायटीचे लोक आहेत. आणि बाकी रस्त्यावरचा स्नो काढायला मग मशीन आणतात ते. तर आता आम्हाला आमच्या पण गाडीवरचा स्नो काढायचा होता. थोडंसं मीठ टाकून ठेवलं होतं आम्ही आणि नंतर मग थोडं गरम पाणी टाकलं पुढच्या काचेवरती. जेवण वगैरे झालं, कचरा टाकायला गेले होते बाहेर. मग म्हटलं थोडीशी स्नोमध्ये मस्ती. तर शौर्यला पण सुट्टी असल्यामुळं मग आम्ही तिघांनी थोडी स्नोमध्ये मस्ती केली. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मग यांचं घरातून काम सुरू होतं आणि शौर्यचा अभ्यास सुरू झाला आणि मग मला माझं काम होतं.
ए थांबा थांबा, मला.
तर असा झाला आमचा हा दिवस. तर हे सगळे कपडे वगैरे पडलेले आहेत बाहेर स्नोमधून आलेलं. आणि कोणीतरी एक प्रयोग सांगितला होता, तो मी करू, पण तो यशस्वी नाही झाला.